पुरंदरचे माजी आमदार संभाजी कुंजीर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. संभाजीराव कुंजीर हे अनेक वर्षांपासून सक्रिय राजकारणापासून अलिप्त आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा ते सक्रिय झाल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. अजित पवार यांच्या पुणे येथील निवासस्थानी संभाजी कुंजीरांनी त्यांच्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. गेल्या काही दिवसांपासून कुंजीर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. माजी मंत्री दादासाहेब जाधवराव यांचा पराभव करून एकोणीसशे ऐंशी मध्ये ते निवडून आले होते. कुंजीर राष्ट्रवादीत प्रवेशानंतर पुरंदर तालुक्यातील अनेक गावातील आजी माजी सरपंच आणि पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार गावागावात पोहोचवून पुरंदर तालुक्याचा विकास करण्यासाठी मी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. तसंच बारामती लोकसभा निवडणुकांमध्ये सुनेत्रा पवार यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं माजी आमदार संभाजीराव कुंजीर यांनी सांगितलं. तर यावेळी माजी नगराध्यक्ष मोहन वांढेकर, साहित्यिक दशरथ यादव, पुरंदर पंचायत समितीचे सदस्य बाळूतात्या यादव, विठ्ठल कटके, पोपटराव ताकवणे, एम के गायकवाड, हिरामण खेडेकर, उत्तम चव्हाण, सागर चव्हाण, गणेश यादव, अण्णा यादव, राजू कुंजीर, प्रवीण कदम, ॲडव्होकेट मेमाणे आदी उपस्थित होते. Bureau report, Maharashtra news twenty four.